नमस्कार मी पंजाब टक्क सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर धुळे नंदुरबार नाशिक नाशिक अहिल्यानगर वैजापूर गंगापूर या भागामध्ये आणखी दोन तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण आहे म्हणजे एक तारखेपर्यंत जळगाव जिल्हा जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर धुळे नंदुरबार नाशिक कळवण या भागामध्ये आणखी दोन तीन एक तारखे एक ऑगस्टपर्यंत पर्यंत असंच पावसाचं तुरळक तुरळक वातावरण राहणार आहे म्हणून हा येतात मग राज्यात मध्ये आता तुम्हाला सांगायचं झालं तर सर्वप्रथम आणि त्याच्यानंतर आज यवतमाळ देखील म्हणजे एकोणतीस तारखेला यवतमाळ नांदेड या भागात देखील आदिलाबाद धर्माबाद थोडंफार पावसाचं वातावरण राहणार आहे खूप काही मोठा राहणार नाही पण पाऊस थोडा सध्या राहणार आहे आणि ठिकठिकाणी काही काही ठिकाणी देखील होणार आहे म्हणून सांगायचं झालं तर जवळपास मध्ये आठ ऑगस्ट पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे जास्त असा मोठा काही पाऊस येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही सांगायचं झालं तर ता आठ तारखेच्या ता नंतर नऊ तारखेला का म्हणत काय झालं की सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर सांगली जिल्हाचा काही भाग त्याच्यानंतर इकडं लातूर जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा आणखीन काही भागामध्ये मग नऊ तारखेच्या दरम्यान एकदा चांगला आणखी परत एकदा नऊ नऊ दहा ऑगस्टच्या दरम्यान तिकडे भागामध्ये दक्षिण महाराष्ट्राकडे एक पाऊस येणार आहे म्हणून हा लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तरी सध्या तरी आठ ऑगस्ट पर्यंत हवामान कोरडत राहणार आहे म्हणजे एवढा काही मोठा पाऊस नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही फक्त राज्यात मध्य प्रदेशचे जे लगत जे आहेत येतात मध्य मध्य लगत कोणते मध्य प्रदेश आणि गुजरातच्या लगत नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा अकोला अकोट हे भाग जे पट त्याच्यामध्ये आणखीन समजा एक ऑगस्ट पर्यंत एक ऑगस्ट दोन हजार पर्यंत पंचवीस पर्यंत थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा जर ना लक्षात राज्यात सांगायचं झालं तर पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश देशमध्ये असा काही खूप काही असा मोठा पाऊस राहणार नाही फक्त सध्या मात्र थोडा तुरळक ते पाऊस राहणार आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर कोल्हापूर पासून ते सांगली पर्यंत कोल्हापूर कोल्हापूर सांगली त्याच्यानंतर त्याच्यानंतर निपाणी कर्नाटकमध्ये निपाणी बेळगाव निपाणी बेळगाव या भागामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर म्हणजे सरीव सरी येतील म्हणजे असा की पट्टा डायरेक्ट नाशिक पर्यंत कोकणपट्टी मध्ये सात ते रायगड रत्नागिरी एक म्हणजे इगतपुरी पर्यंत त्या पट्ट्यामध्ये काय होईल सरी उसरी आश दहा दहा मिनिटांच्या पाच मिनिटाच्या आशा सरीव दा सरी उसरी येत राहते म्हणून लक्षात येतं